मी रेश्मा कुलकर्णी बोलतीये. तर मी आज व्हिडिओ करते की नवऱ्याला मैत्रीण असावी का नाही. बायांच्या मनात संशय सतत असतो मैत्रिणींनो, पण हा संशय मनातून काढून टाका. आणि आपण तोच प्रश्न सतत विचारत असतो की त्याला कुठे बाहेर मैत्रीण आहे का, तो आपल्यासाठी वेळ देत नाही. कधी तो कामातही बिझी असू शकतो, पण तो काही काळानंतर आपल्याला वेळ देत असेल, मुलांसाठी वेळ देत असेल किंवा मुलांकडे लक्ष देत असेल, तर फार मोठी काळजी तुम्ही करू नका. आणि त्याला मैत्रीण आहे का हे आपणच त्याच्या मनात तयार करतो आणि मग तो आकाशात उडायला लागतो की खरंच आपल्याला आपली बायको आपलं टेन्शन घेते म्हणजे आपण खूपच सुंदर आहे आणि आपल्याला मैत्रीण आसन किंवा नसन तरी तो आकाशातच उडतो. त्याच्यामुळे लेडीजनी मैत्रिणींनो जास्त त्याच्याकडे लक्ष देऊ नका. तो आपले काम करतो का, आपण त्याच्या हातात टूथपेस्ट देतो, टावेल देतो, गरम पाणी देतो, पण हे करत बसण्यापेक्षा मुलांचंही पाहायचं, नवऱ्याचंही पाहायचं. स्त्री एक माणूसच असते ना, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्याकडे जास्त लक्ष न देता आपल्या आनंदी स्वयंपाक करावा, सुंदर स्वयंपाक करून जेवण बिवण करायचं व आपलं आपण एकटे आवरत बसायचं नाही, त्यालाही पण आवरायला लावायचं, कारण तो <clears throat> आपल्याला काहीशी मदत केलीच पाहिजे, त्याला त्याच्यात गुंतवलंच पाहिजे. आणि तो फोनवर किती बोलतो, काय बोलतो ह्याच विचारात राहून आपण आपल्या डोक्यातून हे काढून टाका की त्याला मैत्रीण असेल आणि नसली तरी आपल्या मनात ते घर करून राहतं आणि त्याच्यामुळे आपण टेन्शनमध्ये आजारी पडू लागतो व त्याला माहीत असतं की सगळी जबाबदारी शेवटी हीच सांभाळणार आहे. त्याच्यामुळे म्हातारपणी त्याला आपोआप त्याची जाणीव होते की आता हीच हीच सगळं करते, आपण आधी गेलेले बरे, कारण आपल्याला तर हा पसारा काही आवरणार नाही. असा सर्व विचार तो नवरा करू लागतो, पण तो म्हातारपणी त्याच्या आधी तो आकाशातच असतो. त्याच्यामुळे जास्त टेन्शन न घेता मैत्रिणींनो तुम्ही आनंदी राहा. माझा व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.